नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे आणि अशामध्येच मुंबईत सध्या कोणत्या मूर्तींना म्हणजे इको फ्रेंडली मूर्तींना जास्त नागरिकांचा जो आहे तो प्रतिसाद आहे का, हेच आपण जाणून घेण्यासाठी स्वतः मूर्तिकार कदम काका आहेत त्यांच्याकडे आलेलो आहोत. सध्या सांताक्रूज येथील त्यांच्या सातेरी आर्ट्स या कारखान्यामध्ये आहे, घरगुती कारखाना आहे. ह्याच ठिकाणी ते जवळ आसपास राहतात आणि इकडे त्यांच्या कारखान्यामध्ये या ठिकाणी बाप्पाला घडवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून केलं जातं. गेल्या अनेक वर्षांपासून हा त्यांच्या माध्यमातून व्यवसाय जो तो केला जातो आणि त्यांच्या कारखान्यामध्ये सध्या आपण जर पाहिलं तर सुंदर असे बाप्पा आता ते त्या बाप्पांना रंग देताना पाहायला मिळतात आणि सुंदर त्यांच्या मागे देखील आपण जर पाहिलं तर सुंदर असे बाप्पा पाहायला मिळतात आणि ह्या बाप्पांना घडवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून केलं जातं. कलाकार म्हटलं तर जे त्या आयुष्यात संघर्ष येतो आणि त्यामध्ये शाडूच्या मातीने कुठेतरी गणेश मूर्ती बनवायची तर ती कुठेतरी अवघड असते. तर ह्या गणेश मूर्त्या कशा बनवतात, मार्केटमध्ये कसा यांचा प्रतिसाद आहे, याच संदर्भात अधिक माहिती आपण स्वतः कदम काकांकडनं जाणून घेणार आहोत. गेल्या किती वर्षांपासून आपण या मूर्त्या घडवता?
आम्ही बेचा आम्ही बेचाळीस वर्ष या मूर्त्या घडवतो आहे आणि आम्ही मातीचंच काम करतो.
नक्की, पण मातीचं काम करत असताना बेचाळीस वर्ष तुम्हाला असं का वाटलं की मातीच्याच म्हणजे शाडू मातीच्याच मूर्त्या घडवाव्या?
हां, कारण काय झालं माहीत आहे, प्लास्टरच्या ज्या मूर्त्या आहेत त्या प्लास्टरच्या मूर्त्या विसर्जन केल्यानंतर समुद्रकिनाऱ्याला अस्ताव्यस्त पडलेल्या असतात. त्याच्यामुळे त्या बघायला आपण बाप्पाची सेवा करतो, त्याला पूजन करतो आणि आपण मग विसर्जन करतो, पण त्या मूर्त्या बघायला बरोबर वाटत नाही मला तरी. म्हणून मला असं वाटलं आपण प्लास्टर मूर्त्या आण करायच्याच नाही, आपण मातीच्या शाडू मातीच्या बनवायच्या आणि लोकांना आपण शाडू मातीचीच मूर्ती द्यायची.
पण शाडू मातीचा एवढा प्रतिसाद आहे नागरिकांमध्ये?
हो, नागरिकांमध्ये आहे, पण प्लास्टरच्या मूर्त्या स्वस्त मिळतात म्हणून लोकांचा लय तिकडे गेलेला आहे. नाहीतर शाडू मातीच्या मूर्तीला प्रसिद्ध आहे, कारण व्यवस्थित विसर्जन होतात.
व्यवस्थित विसर्जन होतात, त्यामधून विसर्जित जेव्हा मूर्ती होते तेव्हा त्या मूर्तीचं नेमकं काय होतं?
ज्यावेळी मूर्ती बुडवतो आपण पाण्यातनं त्यावेळी ते वितळते, म्हणजे मातीला माती जाऊन मिळते, मातीमध्ये मिळते.
हा, म्हणजे जिथून घडव जिथून घडवली जाते तिथे जाते ती पण.
त्याच्यामुळे हां हां तिथे जाते आणि त्याच्यात एक आनंद जो असतो ना तो वेगळा असतो. आणि प्लास्टरची मूर्ती विसर्जन करताना आनंद वेगळा असतो, पण त्या मूर्ती लोकांना समाधानकारक मिळ समाधान मिळते की मूर्ती व्यवस्थित विसर्जन झाली.
गेल्या अनेक वर्षांपासून म्हणजे बेचाळीस वर्ष आपण सांगितलं, हा व्यवसाय तुम्हीच सुरू केला
हो हो, मीच सुरू केला आणि आता आमचा भाऊ पुतण्या आमचा दोघेजण व्यवसाय चालू.
म्हणून कदम बंधूंचा बंधूंचा कारखाना असं म्हणतात, बरोबर काय?
हां, सातेरी आर्ट सर्व्हिस, आमची देवी सातेरी गावची, सातेरीचा कारखान्याला नाव दिलं सातेरी आर्ट, म्हणजे आमची सातेरी देवी गाव ग्रामदेवता, तिचं नाव दिलं आम्ही.
हा हा आणि ग्रामदेवतेच्या नावाने हा संपूर्ण कारखाना सुरू केला. आता आपण मागे मूर्ती पण म्हणजे आपल्या बाप्पाची पाहायला मिळते, ही आता शाडू मातीची बनलेली.
हो, शाडू शाडू मातीची मूर्ती आहे, पूर्ण शाडू माती.
ही आता ही किती उंच असेल, हिची काय हाईट काय?
याची दीड फूट उंच आहे, दीड फूट उंच.
ही दीड फूट हिची हाईट आहे. दीड फुटाचा आता गणपती जर शाडू मातीचा बनवायचा असेल तर मूर्तिकारांना किती वेळ लागतो?
मी तर कमीत कमी त्याला दोन दिवस लागतात मातीची बनवायला, कारण दागिने घालायला लागतात, मुकुट बनवावा लागतो चिरण्याने आपल्याला बनवून, त्याच्यामुळे त्याला वेळ लागतो.
मग आता म्हणजे जे प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये मुकुट आणि हे सगळं साच्यात बनतं मला येते.
प्लास्टर ऑफ पॅरिसचा गणपती जो असतो ना तो सगळा साच्यात पातळ करून प्लास्टर टाकलं की ते साच्यात बनव ब ओतलं का तयार होतो. फक्त हात लावले की मूर्ती तयार झाली, दागिने घालावे लागत नाही किंवा तुम्हाला मुकुट करावं लागत नाही, त्याच्यामुळे ते लवकर होतात. दिवसाला दहा मूर्त्या होतात, पण आमची दिवसाला एक दोन दिवसाला एक मूर्ती होते.
मग आणि म्हणून म्हणजे कुठेतरी दर ही शाडूच्या मातीचे मूर्तीचे जास्त असतात, तर त्याचं कारणही हेच म्हटलं जाईल का?
जास्त. हां, हो हो, कारण त्याचं तेच आहे की जर त्याला मेहनत पण लागते, रंगकाम आहे त्याच्यात, त्याच्यानंतर पॉलिश करायचं आहे, सगळं बारीक बारीक कामं असतात.
कारण मग शाडूच्या मातीची मूर्ती जशी एकत्र घडवली जाते, एकत्र बाहेर येते साच्यातून बाहेर काढल्यावरती, तसे ही मूर्ती जेव्हा आपण म्हणजे शाडूच्या मातीची मूर्ती बनवतो तेव्हा प्रत्येक भाग वेगळा बनवावा लागतो का?
हो, प्रत्येक हा हात वेगळे, धड वेगळं, काय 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 जण तोंड असते ते साच्यात असते, काय काय साच्यात नसते, दुसरीकडनं साच्या डायमंडना काढून ते बनवावं लागते. अशा सगळ्या गोष्टी असल्यामुळे त्याला वेळ लागतो ना.
एक वेगळा प्रश्न होता, ह्या मूर्त्या इको फ्रेंडली घडवता आणि ह्यांना कलर हा इको फ्रेंडलीच दिला जातो.
हां, तो कॅमलचा कलर येतो ना, तो कॅमलचा इको फ्रेंडलीच कलर, पा वॉटर कलर तो देतो आम्ही.
हा, आणि जर शाडूच्या मूर्तीला जर भेसळ म्हणजे आपण केमिकल युक्त कलर वापरला तर त्याचं नुकसान पर्यावरणाला होणारच.
हां, होणारच. कारण काय, ऑइल पेंट कलर जर वापरले तर ते लवकर विरघळत नाही. ऑइल पेंट जर मारला त्याला तर वॉटर पेंट मारल्यामुळे लवकर विरघळते.
पण जी शाईन ती ह्याच्या पी ओ पीच्या गणपतींना असते, ती शाईन शाडूच्या मातीच्या मूर्त्यांना कमी का असते?
कमी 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 असते कमी असते म्हणजे काय, ते वॉटर पेंटचे कलर असतात ना, ते शायनिंगवाले नसतात आणि ऑइल पेंट वगैरे असतात ते शायनिंगवाले असतात ना, त्याच्यामुळे ते शायनिंग येते.
पण कागदी लगदा झाला, त्यानंतर लाल माती झाली, हा हे पण प्रकार आहेत.
हां. हो. हो.
कागदी लगद्याच्या जर मूर्त्या बनवल्या तर त्या संपूर्णपणे इको फ्रेंडली असतात की त्यामध्ये काही प्रमाणामध्ये केमिकल?
नाही, त्याला प्लास्टर वगैरे लावावं लागते कडक राहण्यासाठी.
हां, म्हणजे कागदी लगद्याची मूर्ती कडक राहत नाही असं?
राहत नाही, नरम होते, कारण वातावरणाचा परिणाम होतो.
हां
थंड हवा झाली ना की ती मूर्ती जरा दबली वगैरे जाते.
हां, आणि त्यामुळे
त्याच्यामुळे मला ते नाही, मला मातीच्याच आवडतात.
नागरिकांना तुम्ही घरगुती विसर्जन करा असंही सांगता का?
असंही सांग कारण काय माहिती आहे, आता जुहूला जायचं, मूर्ती विसर्जन करायला का वेळ लागतो, लाईन लागतात.
कारण काय? हां हां,
घरच्या घरी जर विसर्जन केलं तर आपल्या गाडी भाडं वाचलं. म्हणजे आम्ही सांगतो लोकांना घरच्या घरी विसर्जन करा किंवा शाडू माती, आणि शाडू मातीची मूर्ती मी देतो.
मग तुमच्याकडचे जे गिरायक असतात ते शाडूच्या मातीचं विसर्जन घरीच करतात काय?
हां. हो हो, करतात, घरीच करतात, बरेच जण करतात.
हां
आम्ही त्या लोकांना सांगलं आहे आणि ते करतात, घरीच विसर्जन करतात आणि त्यांना आवडते ते. यावर्षी आले ना, ते गेल्या वर्षी म्हणा आम्ही घरी विसर्जन केलं, म्हणजे ते पण म्हणाले बरा वाटला आम्हाला घरी.
आता साधारणतः जर मार्केटमध्ये पाहायला गेलं तर शाडूच्या मातीची किंमत ही म्हणजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे प्रत्येक मूर्तीचा हात असेल, धड असेल, हे वेगवेगळं घडवावं लागतं आणि त्यामुळे त्याची किंमत कुठेतरी जास्त असते.
हां.
हे जास्त किंमत असण्याचं कारण हे आपण सांगितलं, परंतु आता सध्या अनेक मूर्ती आपल्या आजूबाजूला पाहायला मिळतात. आता समजा हीच मूर्ती कितीला जी आहे ती बाहेर विक
आता आता आम्ही समजा तीन साडेतीन हजारला ही मूर्ती देतो, बाहेर पाच सहा हजार रुपये किंमत आहे. एवढा ब फरक असतो प्लास्टरची असून सुद्धा.
हां, म्हणजे आता हीच मूर्ती शाडूच्या मातीची ही तुमच्याकडे आता कितीला आहे?
आमच्याकडे आता तीन साडेतीनला आहे, तर तेच बाहेर साडेचार पाचला असते.
हां, ओके. तिथे म्हणजे कुठेतरी वा वा वाढलेलं असतात रेट.
दुसरं बाहेर.